नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे ऑगस्ट महिन्यातील शेवटचा दिवस, एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? I C C म्हणजेच इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल, बरोबर? तर आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, जय शाह यांची या ठिकाणी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. परंतु या ठिकाणी अगोदरचे जे काही गे-, ग्रेग बार्कले आहेत ते या ठिकाणी अगोदर रिटायर होणार आहेत जवळपास डिसेंबरमध्ये, त्याच्यानंतर जय शाह या ठिकाणी असणार आहेत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने नदी स्वच्छतेसाठी एस एल सी आर प्रकल्प सुरू केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर डेन्मार्क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर डेन्मार्क या देशासोबत भारताने या ठिकाणी करार केलेला आहे. कशासाठी? तर नदी स्वच्छतेसाठी. ठीक आहे, दोन तीन पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. भारत आणि डेन्मार्क यांच्यातील पर्यावरण धोरणात्मक भागीदारीच्या अंतर्गत स्वच्छ नद्यांवरती स्मार्ट प्रयोगशाळा सुरू करण्यात आलेली आहे. वरुणा नदीचे पुनरुज्जीवन करणे हा याच्या मागचा मेन उद्देश आहे. प्रकल्पासाठी सुरुवातीचा निधी भारताकडून जवळपास सोळा पूर्णांक आठ कोटी रुपये आणि डेन्मार्ककडून पाच कोटी रुपये आहे. शाश्वत पद्धतींचा वापर करून वरुणा नदीचे दोन ते तीन वर्षांमध्ये पुनरुज्जीवन करण्यासाठी दोन्ही देशांच्या कौशल्याचा लाभ घेणे याच्या मागचा हा पर्पज आहे, उद्दिष्ट आहे. क्लिअर? तर भारत आणि डेन्मार्क या दोघा जणांनी या ठिकाणी अंतर्गत काय केलेलं आहे? करार केलेला आहे नद्या स्वच्छ करण्यासाठी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या विधानसभेने मुलींचे लग्नाचे किमान वय एकवीस वर्ष करण्याचे विधेयक मंजूर केलेले आहे? खूप चांगली गोष्ट आहे. तर पर्याय क्रमांक या ठिकाणी सी, हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हिमाचल प्रदेश या राज्याच्या विधानसभेने जे काही मुलींचं लग्नाचं किमान वय आहे ते आता या ठिकाणी एकवीस वर्ष करण्याचं विधेयक मंजूर केलेलं आहे. हिमाचल प्रदेश ज्या राज्याची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला झाली. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल आणि राजधानी आहे शिमला. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, ग्रेट हिमालयीन, पिन व्हॅली आणि सिंबलबारा आणि तीन महत्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा आणि नाथपा झाकरी. दोन पॉईंट लिहून घ्या. शंभर टक्के घरांमध्ये एल पी जी कनेक्शन देणारे पहिलं राज्य आहे हिमाचल प्रदेश आणि दोन हजार वीसचा ई पंचायत पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे हिमाचल प्रदेशला. पुढचा प्रश्न, याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होत आहे, पाहून घ्या. नॅस्कॉमच्या उद्योग संस्थेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सिंधू गंगाधरन असं त्यांचं नाव आहे. एक पॉईंट लिहून घ्या. हे जे काही सिंधू गंगाधरन आहेत हे यापूर्वी नॅस्कॉमचे व्हाईस प्रेसिडेंट होते, उपाध्यक्ष होते. ते राजेश नांबियार यांच्यानंतर नॅस्कॉमच्या अध्यक्षपदी नियुक्त झालेले आहेत. या गोष्टी तुम्हाला कन्फ्युजिंग करणार आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थितपणे लिहून घेत चला. पर्याय क्रमांक बी सिंधू गंगाधरन असं त्यांचं नाव आहे. लगेच काय करूया, नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. लिहून घ्या. सिडबीचे नवीन एम डी आणि सीईओ बनले आहेत मनोज मित्तल. युपीएससीचे नवीन अध्यक्ष बनले आहेत प्रीती सुदान. एकविसावे maharashtra चे राज्यपाल बनले आहेत सी पी राधाकृष्णन. आसाम रायफलचे नवीन महासंचालक बनले आहेत लेफ्टनंट जनरल विकास लाखेरा. बी एस एफचे ॲडिशनल जनरल डिरेक्टर अतिरिक्त महासंचालक बनले आहेत दलजीत सिंग चौधरी. भारत तिबेट सीमा पोलिसांचे अतिरिक्त महासंचालक बनले संजीव रैना. रेल्वे बोर्डामध्ये प्रथम दलित अध्यक्ष आणि सीईओ बनले Satish Kumar. N S G national security guard राष्ट्रीय सुरक्षा रक्षक याचे नवीन महासंचालक बनले आहेत बी श्रीनिवासन. आणि नॅस्कॉमच्या उद्योग संस्थेच्या अध्यक्षपदी सिंधू गंगाधरन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच टिंबटिंबने हिलेमन लॅब्सच्या भागीदारीमध्ये विकसित केलेल्या मौखिक कॉलरा लसीचे अनावरण केलेले आहे. तर पर्याय क्रमांक ए भारत बायोटेक हे या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. स्टार मार्क करून ठेवा, हा प्रश्न विचारला जाणार. तर भारत बायोटेकने हिलेमन लॅब्सच्या भागीदारीमध्ये म्हणजे त्यांच्यासोबत पार्टनरशिप करून विकसित केलेल्या मौखिक कॉलरा लसीचे इनॉग्रेशन केलेले आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हिलचोल B B V one three one ही एक नवीन सिंगल स्ट्रेन ओरल कॉलरा लस आहे. सध्या सुमारे चाळीस दशलक्ष डोसची वार्षिक कमतरता आहे. दरवर्षी जगभरातील लसीच्या शंभर दशलक्षाहून अधिक डोसची यावेळेस या ठिकाणी आवश्यकता आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, पॅरिसमध्ये सतराव्या पॅरा ऑलिम्पिक खेळांना सुरुवात झालेली आहे. तर पॅरिस पॅरा ऑलिम्पिक खेळासाठी भारताने किती खेळाडूंची तुकडी या ठिकाणी पाठवलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जवळपास या ठिकाणी चौऱ्याऐंशी भारतीय खेळाडूंची तुकडी पाठवलेली आहे. कशाला? तर पॅरिस पॅरा ऑलिम्पिक खेळासाठी. कोठे होत आहे? तर साधी गोष्ट आहे, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक म्हणजेच फ्रान्समधील पॅरिस या ठिकाणी. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. सतराव्या पॅरा ऑलिम्पिक गेम्स दोन हजार चोवीस मध्ये पॅरिसमध्ये अठ्ठावीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दरम्यान सुरू झालेला आहे.
फ्रान्सचे हे पहिले उन्हाळी पॅरा ऑलिम्पिक आहे. यापूर्वी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये हिवाळी पॅरा ऑलिम्पिक फ्रान्समधील टिग्नेस आणि अल्बर्ट विले येथे आयोजित करण्यात आले होते. चौऱ्याऐंशी भारतीय para athlete para Olympic games दोन हजार चोवीस मध्ये भाग घेणार आहेत. पॅरा ऑलिम्पिक इतिहासातील ही भारताची सर्वात मोठी तुकडी असणार आहे. त्याच्यामुळे या सर्व गोष्टीमुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न लिहून घ्या, स्टार मार्क करून ठेवा. आंतरराष्ट्रीय अणुचाचण्या विरुद्ध दिवस दोन हजार चोवीस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी एकोणतीस ऑगस्टला आपण या ठिकाणी दरवर्षी आंतरराष्ट्रीय अणुचाचण्या विरुद्ध दिवस आपण साजरा करतो. लगेच दोन तीन पॉईंट लिहून घ्या. दोन डिसेंबर दोन हजार नऊ रोजी संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेच्या चौसष्टाव्या अधिवेशनामध्ये एकोणतीस ऑगस्ट हा अणुचाचण्यांविरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून घोषित करण्यात आला होता. हे पालन अण्वस्त्र चाचणी स्फोट आणि इतर आण्विक स्फोटांच्या परिणामांबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी समर्पित आहे. आणि जर तुम्हाला दोन हजार चोवीस ची थीम विचारली तर लिहून घ्या, the path to zero the role of the United Nations in nuclear disarmament, अशा प्रकारची थीम आहे दोन हजार चोवीस साठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्वाच्या दिवसाबद्दल. लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या, एक ऑगस्ट भरपूर महत्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्ट हिरोशिमा दिवस, सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? बघा पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाने किती नवीन ग्रीनफील्ड औद्योगिक स्मार्ट शहरांना मंजुरी दिलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी बारा वेगवेगळ्या स्मार्ट शहरांना या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. कशा प्रकारच्या ग्रीनफील्ड औद्योगिक स्मार्ट शहरांना? ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. भारत लवकरच औद्योगिक स्मार्ट शहरांची भव्य साखळी उभारणार आहे. देशाच्या औद्योगिक लँडस्केपमध्ये बदल घडवून आणण्यासाठी एक मजबूत नेटवर्क तयार करण्यासाठी हे पाऊल सेट करण्यात आलं आहे.
औद्योगिक नोड्स आणि शहरे ज्यामुळे आर्थिक वाढ आणि जागतिक स्पर्धात्मकता वाढेल याच्यासाठी या ठिकाणी ग्रीनफील्ड औद्योगिक स्मार्ट शहरांना मंजुरी देण्यात आली आहे. कोणी दिली आहे? सेंटर गव्हर्नमेंटने. किती शहरांना? तर बारा. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, समनाथम टँकचे पक्षी अभयारण्यामध्ये रूपांतर करण्यात येणार आहे. तर हे जे काही समनाथम टँक पक्षी अभयारण्य आहे ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पर्याय क्रमांक ए तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. समनाथम टँकने पक्ष्यांच्या तीनशे दुर्मिळ प्रजातींचे दस्तऐवजीकरण केलेले आहे. मदुराई नेचर कल्चरल फाउंडेशनच्या शिफारशींचे पालन करून तमिळनाडू वन्य विभाग मदुराई जिल्ह्यातील समनाथम टँकचे पक्षी अभयारण्यामध्ये रूपांतर करणार आहे. बर्ड सँच्युरीमध्ये या ठिकाणी ट्रान्सफॉर्मेशन करणार आहे. कोण? तमिळनाडू राज्य सरकार. ठीक आहे, तमिळनाडू ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी आणि राजधानी आहे चेन्नई. चार महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मन्नर, मरेंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्वाचे धरण आहेत मेट्टूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, मुनाल उपग्रहाच्या प्रक्षेपणासाठी भारताने कोणत्या देशासोबत सहकार्य केलेले आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मुनाल उपग्रह, मुनाल जो काही सॅटेलाइट आहे त्याच्या लॉन्चसाठी भारताने नेपाळसोबत सहकार्य केलेले आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. नेपाळच्या मुनाल उपग्रहाच्या प्रक्षेपणासाठी अनुदान सहाय्य देण्यासाठी सामंजस्य करारावरती स्वाक्षरी करण्यात आली. हे सहकार्य मुत्सद्देगिरीतील अंतराळ तंत्रज्ञानाच्या वाढत्या भूमिकेवरती प्रकाश टाकते. आणि तिसरा पॉईंट, मुनल उपग्रह हा नेपाळमध्ये विकसित केलेला स्वदेशी उपग्रह आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. नेपाळ, नेपाळसोबत सहकार्य केलं आहे तर नेपाळबद्दल रिव्हिजन टाकूया. नेपाळचे नवीन अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत के पी शर्मा ओली, मुख्य न्यायाधीश आहेत बिशंबर प्रसाद श्रेष्ठ, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्री जॉर्ज कुरियन कोणत्या राज्यातून राज्यसभेवरती बिनविरोध निवडून आलेले आहेत? तर पर्याय क्रमांक सी एम पी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी हे जे काही केंद्रीय मंत्री आहेत जॉर्ज कुरियन सध्या कोण आहेत? तर भारताचे मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय राज्यमंत्री आहेत. कोणत्या राज्यामध्ये ते या ठिकाणी बिनविरोध निवडून आलेले आहेत राज्यसभेवरती? तर मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये टोटल लोकसभा जागा किती आहेत? एकोणतीस आणि राज्यसभा जागा अकरा. ठीक आहे, या गोष्टी कोणत्या राज्यसभेबद्दल बोलण्यात आल्या? मध्य प्रदेशातील. तर मध्य प्रदेशाबद्दल जाता जाता रिव्हिजन टाकूया. राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. नवीन मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुबाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. आठ महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बंधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो आणि चार महत्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय मदर तेरेसा पुरस्कार सोहळा कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी अबुधाबी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय मदर तेरेसा जो काही पुरस्कार सोहळा आहे, अवॉर्ड सेरेमनी आहे, ते या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे. शेवटचा प्रश्न, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये वामपंथी अतिरेक प्रभावित राज्यांची आढावा बैठक कोठे झालेली आहे? पर्याय क्रमांक ए रायपूर या ठिकाणी झालेली आहे. दोन तीन जाता जाता पॉईंट लिहून घ्या. केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली ही आढावा बैठक झालेली आहे. मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी देशातून डाव्या विचारसरणीचा नक्षलवाद समूळ उच्चाटन करण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध आहे. या बैठकीमध्ये जवळपास सात राज्यांचा सहभाग होता. छत्तीसगड, आंध्र प्रदेश, झारखंड, मध्य प्रदेश, maharashtra, ओडिसा आणि तेलंगणा. या गोष्टी सर्व लक्षात आल्या. ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सतीश कुमार, माधवी पुरी बुच, जय शहा की एम सुरेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्ट हिरोशिमा दिवस, सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?